लाडक्या बहिणींनो, नारळीपौर्णिमा रक्षाबंधन विशेष प्रिय भावासाठी जर एखादा गोड पदार्थ बनवायचा असेल तर ही रेसिपी जरूर ट्राय करा. मोजक्या साहित्यात तयार होणारा सात ते आठ दिवस टिकणारा असा हा पदार्थ बनवायला अगदी सोपा आहे. फक्तच नारळीपौर्णिमा किंवा रक्षाबंधनसाठी नाही तर गौरी गणपतीसाठी प्रसाद किंवा नैवेद्य म्हणून सुद्धा हा पदार्थ बनवू शकता. आज आपण ओल्या नारळाच्या करंज्या बनवणार आहोत. अतिशय नाजूक साजूक असा हा पदार्थ खायला अतिशय चविष्ट लागतो. मग चला बनवूया आजची ही रेसिपी. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. करंजीसाठी जी पारी बनवायची आहे त्यासाठी पीठ भिजवून घेऊ. तर इथे मी मैदा वापरला अडीच कप. वजनी प्रमाणामध्ये हा तीनशे ग्राम मैदा आहे. तुम्हाला हवं असेल तर दोन कप मैदा, अर्धा कप रवा यामध्ये घालू शकता. अगदी पाव चमचा मीठ घालून घेतलं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर karanji खुसखुशीत होण्यासाठी यामध्ये मोहन घालायचं. चार चमचे तूप गरम करून घेतलं. तूप कडकडीत गरम झालं की लगेचच पिठावर घालून घ्या, म्हणजे karanji अगदी छान खुसखुशीत होतात. आणि लगेचच ते मिक्स करून घ्यायचं आहे. आधी चमच्याने मिक्स करा कारण तूप खूप गरम आहे. त्यानंतर हाताने दोन ते तीन मिनटं हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. संपूर्ण तूप पिठाला लागलं पाहिजे. पिठाची अशी मूठ तयार होते म्हणजेच त्यामध्ये घातलेलं मोहन अगदी योग्य प्रमाणात आहे. आता कणिक भिजवण्यासाठी एक कप पाणी घेतलं. पाणी मात्र थंडच आहे. ज्या वाटीने मैदा रवा मोजून घेता त्याच वाटीने किंवा कपाने पाणी घ्या, म्हणजे पाण्याचा अंदाज चुकणार नाही. थोडं थोडं पाणी घालून कणिक भिजवताना थोडीशी घट्टसर भिजवायची. चपातीसाठी आपण जसं मऊ कणिक भिजवतो तशी न भिजवता हलकीशी घट्टसर हवी. इथे एक कप पाणी मला कणिक भिजवण्यासाठी लागली. कदाचित तुम्हाला ते थोडंफार कमी जास्त लागू शकतं. रवा घातला तर पाणी थोडं जास्त लागेल. अर्धा चमचा यावर साजूक तूप किंवा तेल घालायचं. पुन्हा एक ते दोन मिनटं हे चांगलं मळून घेऊ. karanji छान खुसखुशीत व्हावी यासाठीच पीठ चांगलं मळून घ्यायचं. थोडंसं तेल किंवा तूप वापरून दोन ते तीन मिनटं हे कणिक चांगलं मळून घेतलं. बघाल तर थोडंसं घट्टसर आहे, खूप पातळ अशी कणिक भिजवलेली नाही. आता याचा एक संद गोळा करून तो आपल्याला झाकून ठेवायचा आहे अर्धा तास, म्हणजे कणिक छान मुरलं जाईल. कणिक तर भिजवून झाली आहे, लगेचच सारणही बनवून घेऊया. सारण बनवण्यासाठी the Indus valley यांची स्टेनलेस स्टील ही कढई वापरायला अगदी योग्य. कढई बघाल तर तिच्या प्रेमात पडाल. रक्षाबंधन स्पेशल भरपूर ऑफर इंदूस व्हॅली यांच्या वेबसाईटवर आहे. चाळीस टक्के discount प्लस माझा कुपन कोड आहे शगुन बारा, तो वापरला तर अजून बारा टक्के discount मिळेल. आणि रक्षाबंधनला बहिणीसाठी जर काही गिफ्ट द्यायचं असेल तर ही कढई जरूर घ्यावी. आता कढई गरम झाली, यामध्ये दोन चमचे घातला आहे साजूक तूप.
तूप गरम झालं की यामध्ये काजू, बदाम आणि थोडासा पिस्ता घेऊन अगदी बारीक केलेले काप आहे. एक छोटी वाटी तीळ आणि चमच्याने मोजून घेतलं तर सहा ते सात चमचे तीळ घेतली. तुपावर हे दोन्हीही पदार्थ चांगले परतवून घ्यायचे आहे. गॅस कमी आचेवर ठेवायचा. दोन ते तीन मिनिटं हे चांगलं परतवून घेतलं की मग घालायचं आहे ओला नारळ. आता हा ओला नारळ मी आधीच तयार करून ठेवलेला आहे. तो कसा तयार करायचा याचा व्हिडिओ चॅनलवर आहे, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, जरूर बघा. तीन कप ओला नारळ यामध्ये घालून घेतला. आयत्या वेळेस कोणताही नारळाचा पदार्थ बनवायचा असेल, असा नारळ जर तुम्ही तयार करून ठेवला तर पदार्थ बनवायला वेळ कमी लागेल आणि कामही सोपं होईल. गॅस कमी आचेवर ठेवायचा. पाच मिनिटं हे चांगलं परतवून घ्यायचं आहे. त्यातला ओलसरपणा कमी होतो आणि karanji जास्त दिवस टिकते. डेसिकेटेड कोकोनट घरी बनवायला अगदी सोपं आहे आणि कमी खर्चात तयार होणारा हा पदार्थ तुम्ही कधीही बनवून वापरू शकता. आता पाच मिनिटं हे परतवून झालं की त्यामध्ये घालायचं आहे गूळ. तर इथे मी एक कप गूळ घालून घेतला आणि त्याच कपाने मोजून साखर घातली आहे. तर गूळ आणि साखर दोन्हीही वापरले. तुम्हाला हवं असेल तर फक्त गूळ वापरा किंवा फक्त साखरही वापरू शकता. तर दीड कप यामध्ये आपण गूळ आणि साखर घातलं, कारण तीन कप घेतला होता ओला नारळ. आता हे चांगलं मिक्स करायचं आहे. सारण बनवण्यासाठी सात ते आठ मिनिटं लागतात. गॅस अगदी कमी आचेवर ठेवायचा. साखर आणि गूळ वितळायला लागली की मिश्रण थोडंसं सैलसर होतं. ते जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला ते व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. ते सतत हलवत राहायचं, नाहीतर मिश्रण खालून लागेल आणि करंजीचं जे सारण आहे त्याची चव बिघडेल. आता बघाल तर बऱ्यापैकी सारण घट्टसर झालं आहे. सारण पूर्ण कोरडं होऊ द्यायचं आहे. त्यानंतर एक चमचा वेलची पावडर, दोन ते तीन चिमूट यामध्ये किसलेला जायफळ घालून पुन्हा हे व्यवस्थित मिक्स करायचं. गॅस मात्र अगदी कमी आचेवर आहे. यामध्ये जर थोडा जरी ओलसरपणा असेल तर karanji जास्त दिवस टिकणार नाही. करंजीसाठीचं सारण तयार झालं आहे की नाही कसं ओळखणार, तर कढईमध्ये जराही ओलसरपणा नाही, अगदी घट्टसर हे सारण तयार होतं. गॅस बंद करायचा. एका ताटामध्ये काढून पंख्याच्या हवेखाली सारण थंड होण्यासाठी ठेवा. पाच ते सहा मिनिटांमध्ये सारण थंड होतं. थंड झाल्यानंतरच करंज्या बनवायच्या आहे. तोपर्यंत पीठही छान मुरलं आहे. बघा मस्त असं मऊसूद हे पीठ तयार झालं. काही सेकंदासाठी हे कणिक पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, म्हणजे छान एकजीव होईल. आता karanji छान खुसखुशीत व्हावी यासाठी आपण पोळी लाटून घेणार आहोत आणि त्यानंतर त्याच्या छोट्या पाऱ्या बनवायच्या. तर इथे या लाट्या बनवून घेतल्या, थोड्याशा मोठ्याच आहे कारण एक मोठी पोळी लाटून त्यापासून आपण छोट्या पाऱ्या बनवणार आहोत. तर पीठ बघाल तर मस्त असं मऊसूद झालं. आता याची लगेचच आपण पोळी लाटून घेऊ. पण पोळी लाटण्यासाठी इथे मी वापरला आहे सुकं पीठ म्हणून मैदा किंवा गव्हाचं पीठही वापरू शकता. आता पोळी अगदी पातळ न लाटता थोडीशी जाडसरच लाटायची.
पोळी लाटताना आवश्यक असेल तरच मैद्याचा वापर करा किंवा नुसतीच लाटून घेऊ शकता. त्यानंतर यावर अर्धा चमचा साजूक तूप घालून घेतलं आहे, ते व्यवस्थित पोळीला लावून घ्यायचं. त्यावर अगदी दोन ते तीन चिमूट घातला आहे मैदा. मैदाही व्यवस्थित पोळीला लावून घ्यायचा आणि त्याचा असा रोल करायचा, कारण karanji छान अशी खुसखुशीत होते, त्याला भरपूर असे लेयर्स येतात. पोळीचा हा रोल बनवल्यानंतर karanji तुम्हाला किती मोठी किंवा लहान हवी त्यानुसार या लाट्या बनवून घ्यायच्या. सुरीच्या साहाय्याने त्या लगेचच कापून घेऊ. तर karanji मी थोडीशी लहान बनवली आहे, त्यानुसार या लाट्या बनवून घेतल्या. आता karanji लाटताना सुरीच्या साहाय्याने आपण ज्या लाट्या कापून घेतल्या त्याला भरपूर असे लेयर्स येतात, तोच भाग हलकासा दाबून घ्यायचा आणि तसाच लाटायचा आहे, तरच karanji ला भरपूर असे लेयर्स येतील. लाटताना हलकासा मैदा वापरायचा, नाही वापरला तरीही चालेल. आणि ही जी लाटी आहे ती थोडीशी जाडसर लाटायची, खूप पातळ लाटायची नाही, त्यामुळे करंज्या कडक होतात, खुसखुशीत होत नाही. तर हलकंसं हे जाडसर लाटून घेतलं आणि इतपतच जाडसर ठेवा. सगळ्या लाट्या एकसोबतच लाटून घेतल्या म्हणजे करंज्या पटकन बनवल्या जातील. आणि karanji बनवण्यासाठी मी हा साचा वापरला आहे, त्यावर ही पारी ठेवायची, त्यामध्ये घालायचं आहे सारण, पण खूप जास्तही सारण भरायचं नाही, साच्यामध्ये मावेल एवढंच सारण घालायचं. याला वेगळं असं पाणी दूध लावण्याची अजिबात गरज पडत नाही. हलकंसं दाबून घेतलं आणि राहिलेलं जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घ्यायचं. बघाल तर मस्त अशी ही छोटीशी नाजूक साजूक karanji तयार होते. साच्याचा वापर करून karanji बनवल्यामुळे एकसारखी karanji तयार होते, दिसायलाही छान दिसते. सगळ्या पाऱ्या लाटून घेतल्या आणि हा साचा वापरून करंज्या बनवल्या तर अवघ्या पंधरा मिनिटांमध्ये करंज्या तयार होतात. जे काही साहित्य आपण वापरलं आहे त्यामध्ये पन्नास करंज्या तयार झाल्या आणि बघाल तर मस्त अशा या नाजूक करंज्या दिसायलाही अगदी सुंदर दिसतात. प्रसाद म्हणून तुम्ही अशा पद्धतीने छोट्या या नाजूक करंज्या बनवू शकता. आता लगेचच तळून घेऊया. तर तेल हलकंसं गरम झालं आहे, खूप कडकडीत गरम करायचं नाही, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा. कढईत मावेल एवढ्याच करंज्या त्यामध्ये घालायच्या. करंज्या तळताना गॅस हा मध्यम आचेवर ठेवायचा. कढईमध्ये मावेल एवढ्या करंज्या त्यामध्ये घालून घेतल्या. दोन्ही बाजूने मस्त सोनेरी रंगावर karanji तळून घ्यायची आहे, पण घाई गडबड अजिबात करू नका. मोठ्या आचेवर ठेवून karanji तळायला जाल तर वरतून त्यांचा रंग बदलेल, आतून karanji व्यवस्थित तळली जाणार नाही आणि अशा करंज्या थंड झाल्या की मऊ पडतात. खुसखुशीत karanji होण्यासाठी कमी आचेवर karanji तळायची आहे. karanji बघाल तर बघता क्षणी खावीशी वाटेल इतकी सुंदर ही ओल्या नारळाची karanji तयार होते. एवढ्या साहित्यामध्ये पन्नास करंज्या तयार झालेल्या आहेत. नैवेद्यासाठी, प्रसादासाठी किंवा मग रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा मधल्या वेळेत खाण्यासाठी जर काही पदार्थ बनवायचा असेल तर झटपट तयार होणारी ही karanji जरूर ट्राय करा. खमंग खुसखुशीत ओल्या नारळाची karanji ची रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये जरूर सांगा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत.